अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे मित्रांनो. बातमी आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्यासंदर्भात. pmkisan सन्मान निधीचा अठरावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडून जवळपास मित्रांनो एक आठवडा पूर्ण होत आहे आणि अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा सहावा हप्ता जाहीर करण्यात आलेला नाही आहे. जरीही राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून अधिकृत घोषणा करण्यात आलेली असेल, मात्र शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत अजूनही या हप्त्याची रक्कम जमा झालेली नाही आहे. आणि शेतकऱ्यांमध्ये एक मोठ्या प्रमाणात संभ्रम आहे की हप्त्याचे तीन हजार रुपये मिळणार आहेत किंवा की आम्हाला दोन हजार रुपये मिळणार आहेत नेहमीप्रमाणे. तर सर्व माहिती पाहणार आहोत. राज्य सरकारकडून हप्ता कधी वितरित करण्यात येणार आहे, तुम्हाला एक तारीख सांगणार आहोत मित्रांनो की या तारखेला हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा जमा होऊ शकते. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की शासनाच्या अशा मोठ्या माहित्या तुम्हाला आपल्या या चॅनलवरती पाहायला मिळत राहतात. चला आपण पाहूया मित्रांनो की नमो अंतर्गत मिळणारा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी मिळणार आहे. आपण पाहिलं मित्रांनो की राज्यामध्ये pmkisan सन्मान निधीचा अठरावा हप्ता जाहीर करण्यात आला. स्वतः प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हा हप्ता जाहीर करण्यात आला आणि त्या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीसुद्धा हजर होते. त्यांनी जर त्याचवेळी हप्ता जाहीर केला असता तर तोपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता जमासुद्धा झाला असता, पण त्यांनी केला नाही आहे आणि अधिकृत घोषणाही सुद्धा त्यांच्याकडून करण्यात आलेली होती. तर तुम्हाला सांगतो की पंधरा हजार जी रक्कम आहे ती वाढीव रक्कम देण्याचं मंजुरीकरण दे करण्यात आलेलं आहे आणि शेतकऱ्यांना तीन हजार रुपयाचा हा हप्ता मिळणार आहे. यासाठी मित्रांनो राज्य सरकारकडे एकशे आठ ते एकशे दहा कोटी रुपयाचा निधी असणं गरजेचं आहे आणि आता अर्थसंकल्प पारित झालेला आहे, तर महाराष्ट्र सरकारकडे मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध आहे. तुम्हाला सांगतो राज्यामध्ये होळीच्या शुभ मौक्यावर म्हणजे होळीच्या शुभ समारंभावर आपल्याला हप्ता देण्याची तयारी मित्रांनो राज्य सरकारची चालू आहे आणि राज्यातील शेतकऱ्यांना होळीच्या दिवशी तीन हजार रुपयाची ही रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे अशी माहिती समोर येत आहे. सूत्रांकडून मित्रांनो ही माहिती आपल्यापर्यंत येत आहे आणि या गोष्टीमध्ये पूर्णतः सत्यता असू शकते किंवा यामध्ये थोडासा फेरबदलही होऊ शकते, कारण की राज्य सरकार आहे मित्रांनो कुठल्याही प्रकारचा बदल करू शकते. आपल्याला माहीत आहे कर्जमाफीचे आश्वासनही देण्यात आलेले होते, मात्र अजूनही ते पूर्ण करण्यात आलेले नाही आहे आणि असे बरेच प्रकारचे आश्वासन आहेत जे राज्य सरकारकडून देण्यात आले आहेत आणि पूर्णही सुद्धा करण्यात आले आहेत. म्हणजे आपण असं नाही म्हणू शकत की हे सरकार शब्द पाळत नाही किंवा पा म्हणजे काही प्रकारचे हलगर्जीपणा करते, तर सरकार व्यवस्थितपणे चालू आहे मित्रांनो. फक्त काहीच असे आश्वासन आहेत जे सरकारकडून अद्यापही पूर्ण करण्यात आलेले नाहीत आहेत. म्हणून आपण होळीपर्यंतची वेळ पाहू शकतो मित्रांनो, वाट पाहू शकतो. आणि होळीचे लोक जर हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत नसेल तर मग शेतकऱ्यांसाठी एक नवीन पर्याय मित्रांनो देण्यात आलेला आहे. आपल्याला माहीत आहे की छाटणी प्रक्रिया यामध्ये राबवण्यात येत आहे आणि बरेचसे शेतकरी अपात्र करण्यात आलेले आहेत. बरेचसे शेतकरी असे आहेत की जे पात्र आहेत पण त्यांच्या खात्यामध्ये अजूनही एक हप्ताही जमा झालेला नाही आहे. बरेचसे शेतकरी आहेत मित्रांनो महाराष्ट्र राज्यामध्ये ज्यांना नमोचा लाभ मिळत नाही आहे, पूर्वीपासून त्यांना नमोचा लाभ मिळत नाही आहे, अचानक बंद झालेला नाही आहे. तर असे शेतकऱ्यांसाठी काही नवीन करण्याचं शासनानं ठरवलं आहे, तर ते पुढे पाहूया आपण.